नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 32 छातीचा katori blouse cutting. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे ब्लाऊज पीस साडीतला आणि हे आपण अस्तर घेतले. 32 साईज आहे पण आपल्याला डबल कटोरी काढावी लागते आणि त्याच्यासाठी मग मी 1 मीटर अस्तर घेतले. आणि मग आपण आता सगळ्यात अगोदर उंची टाकू. तर उंची घेतली मी 14 इंचाची, ब्लाऊज शिवून होतो 13 इंचावर. उंचीमध्ये कमी जास्त करू शकता. 5.25 इंच आपण शोल्डर घ्यायचे. 5 इंच मोंड्यासाठी घेतले. 32 छातीच्या ब्लाऊजला 5 इंच परफेक्ट आहे. 32 33 तुम्ही वापरू शकतात. 32ला आठवा भाग, सॉरी चौथा भाग येतो 8 इंच. 8 इंचामध्ये 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवायची. 32चा चौथा भाग 8 आला. 8 वर एक मार्किंग केली आणि तिथं आपण पुढं 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली. आता अर्धा इंच मी पाठीमागं येते, ताजे करून मोंढ्यामध्ये फिटिंगला व्यवस्थित यावा म्हणून. 1.5 इंच पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आपल्याला. नंतर मग आपण पाठीमागच्याला हे जोडून घेऊ अशा पद्धतीने. आता ह्या मापापेक्षा आपण अर्धा इंच खाली घेऊया कमी. तर जेवढं अर्धा इंच कमी म्हणजे जेवढं हे माप बसतं त्याच्यातून अर्धा इंच आपण वजा केले. 2 इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा आहे 9.5 इंचाचा किंवा 9चा जरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. कस्टमरने माझ्या ह्याच्यावर ठेवलेला गळ्याचा. अशा पद्धतीने पाठीचा भाग हा एकदम परफेक्ट असा पूर्ण झालाय. आपण याची कटिंग करू. एकदम सोप्या पद्धतीने आपण ह्याच मापानुसार 32-33 साईज कटिंग करू शकतो. पाठीचा भाग हा कंप्लीट झालाय. आता आपण फ्रंट भाग कट करूया. तर जसं आहे तसं आपल्याला पूर्ण टाकायचं आहे. आता मी हे पूर्ण आखून घेणार. बघू शकतात. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंचाचा फरक करायचा आहे, म्हणजे फ्रंट भागामध्ये मोंड्याला पाहू शकतात. आता गळा 2 इंचच घ्यायचा आहे आपल्याला. फ्रंट कटोरीसाठी गळा घ्यायचा आहे 6.5 इंचाचा घेतला आहे. तुम्ही 7 इंचापर्यंत गळा टाकू शकतात.
अशा पद्धतीने. आता ज्या साईडनं आपल्याला हुक लावायचे त्या साईडनं आपल्याला 2.5 इंच आणि 2 वर एक मार्किंग करायची आणि नंतर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. तुम्ही डायरेक्ट जरी सरळ लाईन आखली आणि अर्धा इंचाचा इथं आकार दिला वरती तरी पण चालते. आता 32ला आपण 5 इंचाची कटोरी घेऊ शकतो, ते एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बसून जाते. सरळ आपल्याला एक लाईन आखून घ्यायची, नंतर ती लाईन आपल्याला कटोरीसाठी इथं जोडून घ्यायची. अशा पद्धतीने जोडून घेतली. आता आपल्याला काय करायचंय, 0.75 इंच आपल्याला क्रॉस पट्टी खालच्या बाजूने वाढवायची. समजा ही जर क्रॉस पट्टी नाही वाढवली तर तुमच्या फ्रंट भागाला उंची कमी पडून जाते. तर मग कधी पण ज्यावेळेस आपण अस्तरवर कटिंग करतो तर याच्यामध्ये 0.75 इंच वाढवून घ्या किंवा अर्धा इंच जरी वाढवली तरी पण चालते. आता हा 32चा कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट याची कटिंग झाली. सगळं काम मी कस्टमरच्या कामावर दाखवते, मी तुम्हाला हमेशा सांगितले. क्रॉस पट्टी पण आपली व्यवस्थित निघली, कटोरी निघली. तर बघू शकतात आपली 32 साईज आहे कटोरीमध्ये. तर व्यवस्थित हा एकदम कटोरीचा पॅटर्न आपला व्यवस्थित निघलाय. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, क्रॉस पट्टी आपल्याला हा जास्त घ्यायची, सॉरी कटोरी जास्त घ्यायची आणि आपल्याला बाही पण कटिंग करायची. जसं आहे तसंच आपण ठेवून घेतले. इथं आपण याच्या निम्म केले, 1 इंच आपण खाली घेतले, कडेने पण आपण 1 इंच घेऊया, इकडच्या बाजूने पण आपल्याला 1 इंच घ्यायचंय. अशा पद्धतीने मग आपण याला जोडून घ्यायचंय. तर ही लाईन आहे कटोरीची. तर तुम्ही परत एकदा सांगते, 32 आणि 33 साईज एकदम परफेक्ट हे माप ठेवून तुम्ही कटिंग करू शकतात.
तर ही कटोरी निघाल्याच्या नंतर खूप सुंदर याला फिनिशिंग येते आणि फ्रंट आकार व्यवस्थित येतोय. बऱ्याचदा काय होतं, कटोरी व्यवस्थित येत नाही आणि चपटी बसते, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर तुम्ही बघू शकतात, आपण ज्यावेळेस ही कटोरी तयार करतो तर ती तयार झाल्याच्या नंतर ही कशी व्यवस्थित वाटणार. तर अशा पद्धतीने ही कटोरी झाली. तर तुम्ही 32 आणि 33 साईजला कटोरी वापरू शकतात. तर खूप सुंदर याची कटिंग झाली. आता आपण बाही कटिंग करणार. तर बाहीची कटिंग मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले, बाही कटिंग कशी केली पाहिजे. बाही आहे कस्टमरची 5 इंच, तर आपण 6 इंच घेऊया. सॉरी, 6.25 आहे तर 7.25 घेऊ. तर उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकतात. एक लाईन आखून घेतली. 4 फोल्डमध्ये कपडा आहे हा. 3 इंच आपण खाली घेतले आणि दंडघेर आहे 5.25 इंच. तर अशा पद्धतीने मी बाही कटिंग केली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असताना चॅनलला तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.